आपण पाहत आहात Krantimay Bharat live TV news channel.
Sheetal Ramprasad Khating या नावाने जिल्हा परिषदची उमेदवारी भरलेली आहे, महिलेला राखीव असल्यामुळं. आणि आम्ही सर्वजण त्या उमेदवाराच्या पाठीमागे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पाठीमागे ठाम आहोत. दिगंबर कराळे, गोर गण एक म्हणजे गट 41 या ठिकाणाहून माझ्या मुलीचा AB म्हणजे जिल्हा परिषदेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि माझ्याबरोबर अनंतरावजी पारवे गौरकर आणि धनगटाकळी पंचायत समितीमधनं अंगदराव कुरे असं आम्ही तिघांनी मिळून फॉर्म भरलेले आहेत. आणि आमचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. आम्ही त्याचे AB form हे ते लावून असे उमेदवारी फॉर्म भरलेले आहोत आणि आम्ही पूर्ण क्षमतेनं निवडणूक लढवणार आहोत.
मतदारांना काय सांगणार आहात?
मतदारांना एवढीच की बा आमची विनंती आहे, आम्ही सत्ताधारी पक्षाबरोबर आहोत. पक्षाची आम्हाला म्हणजे पाठबळ आहे, कामाच्या बाबतीत बी पक्ष आम्हाला पूर्ण मदत करतोय म्हणला. त्या दृष्टीनं सगळ्या मतदारांनी आम्हाला मदत करावी अशी कळकळीची विनंती करतो.